जय श्रीराम मित्रांनो, मी राजवीर, आपल्या चॅनल तुमचे सगळ्यांचे स्वागत. हे बघा मित्रांनो, आमच्या गुलाबाला किती छान फुलं आले. मित्रांनो, हे बघा आमचं जास्वंदाचं झाड. गणपती गणपतीला खूप हे फुलं खूप आवडतात. हे बघा, हे झाड किती लाल झालंय, त्याला फुलं आहे म्हणून. गणपती गणपती बाप्पाचे आवडीचे. आमच्याकडे आहे दोन दिवसापासून पाऊस सुरू. आमच्या रोडवर सगळा चिखलच चाललेला आहे, त्याच्यामुळे आमची सायकल पण फसती मध्ये मध्ये. दीदी सायकल पण चालवता येत नाही, नुसतं लोपा आणि लोटीत आहे आणि चिखलात फसून टाकत आहे. मित्रांनो, आज आहे आम्हाला शाळा सुट्टी. सुट्टीच्या आधी आम्ही खूप मजा केली. हे बघा, अशी होतं मला ना. आम्ही गणपती बाप्पापाशी खेळ खेळत होतो. आम्ही ते सगळे मोदक गणपती बाप्पाला खूप आवडत ना मोदक.
गणपती बाप्पाला जास्वंदीची फुलं, मोदक आणि दुर्वा खूप आवडतात. आज आमच्या मम्मीने केलेला आहे गुळाचे मोदक. मोदकात साखर न वापरता वापरल्याने वजन कमी होते. गुळ आपल्या आरोग्याला तसा खूप चांगला असतो. गुळामुळे आपल्या साखरेची पातळी नियंत्रित राहते. आमच्या घरी जास्त करून गुळाचेच मोदक आवडतात. तुम्हाला कसे आवडतात मोदक कमेंट करून सांगा. हे बघा, आमचे मोदक तयार झाले आहे. मला असं वाटत आहे आरतीच्या आधी मोदक खाऊन घ्यावे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आरतीच्या अगोदर आम्ही श्री गणपती अथर्वशीर्षाचे पठण केले. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेमहि देवहितं यदायु. ओम स्वस्ति न सभा स्वस्ति न विश्ववेदाः स्वस्ति न शास्तारिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांती.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी जाते माळ मुक्ता फळाची.
जय जय जय
जय देव
कटित
कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुती पुरे चरणी घागरिया. कामना पूर्ती जय देव.
सगळ्यांचे सगळं सगळ्यांचं.
फणीवर वंदना, सरळ सुंदर वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वटवाय सदना, संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. तीन चरण डोळान पाहिलं.
आज संध्याकाळच्या वेळेला बघा वातावरण किती छान झालेलं आहे. दोन तीन दिवस सारखा पाऊस झाल्याने सगळं वातावरण हिरवमय झालेलं आहे. कुठेही पाहिले तरी मनाला अगदी प्रसन्न वाटत आहे. संध्याकाळच्या वेळेला राजवीर, शिव आणि अक्का आलेले आहे फेरफटका मारायला. असेच आणखीन मजेदार व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.